मित्रांनो, नमस्कार. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती जिल्हा शाखा गडचिरोली यांच्या वतीने दिनांक 2 नोव्हेंबर 2025ला गडचिरोली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक मुख्य शाखा गडचिरोली येथे भव्य शिक्षक मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. मित्रांनो, हा भव्य शिक्षक मेळावा दी गडचिरोली मध्यवर्ती सहकारी बँक मुख्य शाखा गडचिरोली येथील स्वर्गीय नामदेवराव पोरेड्डीवार माजी आमदार सभागृहामध्ये मोठ्या थाटामाटात पार पडला. या मेळाव्याचे समारंभाध्यक्ष म्हणून राज्याध्यक्ष माननीय विजयजी कोंबे हे उपस्थित होते. कार्यक्रमास विशेष अतिथी म्हणून माननीय रामदासजी मसराम, आमदार, आरमोरी निर्वाचन क्षेत्र हे होते. तसेच विधान परिषदेचे आमदार माननीय अजितदादा वंजारी हे होते. तसेच प्राथमिक शिक्षक समितीचे जिल्हाध्यक्ष धनपाल मिसार sir, Yogesh Dhore sir, Roshnitai Rakade madam, Narendra Kottawar sir, Ganesh Katenge sir, Ravi Mulkalwar sir, Meghraj Burate sir यांच्यासह समितीचे अन्य मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते.
कार्यक्रमाची सुरुवात स्वागतगीताने झाली. हे मधुर स्वागतगीत जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा काटली येथील विद्यार्थिनींनी सुरेल आवाजात सादर केले, ज्यामुळे संपूर्ण सभागृह भारावून गेले आणि मेळाव्याला एक सुमधुर सुरुवात मिळाली. यानंतर उपस्थित मान्यवरांचे समितीच्या वतीने फुलांचे गुच्छ, शाल, श्रीफळ व स्मृतिचिन्ह देऊन भव्य स्वागत करण्यात आले. अरे अरे अरे.
या सोहळ्याचे अध्यक्ष, समारोपाध्यक्ष, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक समितीचे राज्याध्यक्ष सन्माननीय विजय कोंबे सर यांचं पुष्पगुच्छ, त्याचबरोबर सन्मान चिन्ह देऊन, त्याचबरोबर लोकांच्याही मनात आदराचे स्थान निर्माण करत एक गुरुजी आपला हक्काचा माणूस.
माणूस न थकता, न कंटाळता राकेश गेल्या 5-6 वर्षापासून शिक्षक मेळाव्यास उपस्थित राज्य प्रतिनिधी कोषाध्यक्ष म्हणून सन्माननीय मेघराजी बुराळे सर या शिक्षक मेळाव्यात.
या मेळाव्याचे प्रास्ताविक माननीय धनपालजी मिसार, जिल्हाध्यक्ष यांनी केले.
स्वर्गीय माजी आमदार नामदेवराव सावकार पोरड्डीवार या सभागृहामध्ये आयोजित केलेला आपला हा महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचा शिक्षक मेळावा आणि या मेळाव्याच्या प्रसंगी ज्यांच्या करकमलाद्वारे या मेळाव्याचं उद्घाटन झालं त्या आपल्या आरमोरी विधानसभा क्षेत्राचे लोकप्रिय आमदार सन्माननीय रामदासजी मसराम सर, प्रामुख्यानं या मेळाव्याच्या उद्घाटनीय सोहळ्याचे समारंभाध्यक्ष म्हणून ज्यांनी स्थान भूषवलेलं आहे आणि आपल्याला खऱ्या अर्थानं महाराष्ट्रात काय चाललं आहे या संबंधानं मार्गदर्शन करण्यासाठी आलेले आपल्या राज्याचे राज्याध्यक्ष सन्माननीय विजयजी कोंबे सर, प्रामुख्यानं मंचावर उपस्थित असलेले आपल्या महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे जिल्ह्याचे सरचिटणीस रमेशजी रामटेके सर, कार्याध्यक्ष नरेंद्रजी कोत्तावार सर, राज्य प्रतिनिधी सन्माननीय योगेशजी ढोरे सर, रोशनीताई राखडे मॅडम, कोषाध्यक्ष म्हणून काम करणारे आमचे सहकारी सन्माननीय गणेशजी काटेंगे सर आणि ज्यांच्या नेतृत्वात आपण खऱ्या अर्थानं 4 वर्षापासून काम करत आहोत ते आपले नेते सन्माननीय राजेशजी बाळराजे सर, सोबतच आत्ताच आपल्यासोबत सलग असणारे आणि आत्ता या काही दिवसापूर्वी सेवानिवृत्त झालेले केंद्रप्रमुख सन्माननीय मेघराजी बुराळे सर आणि गडचिरोली जिल्ह्यातील कानाकोपऱ्यातून आलेल्या माझ्या महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे जिल्ह्याचे, तालुक्याचे, केंद्राचे सगळे पदाधिकारी आणि प्रामुख्याने या ठिकाणी उपस्थित आहेत. जुन्या पेन्शनचे अध्यक्ष आणि सचिव उपस्थित आहेत. या प्रसंगी मी आपल्या सगळ्यांचं या मेळाव्यामध्ये मनपूर्वक जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून स्वागत करतो.
मित्रांनो, खरं म्हणजे गेल्या 4-5 वर्षापासून सातत्यानं आम्ही या पदावर काम करत असताना आपल्या गडचिरोली जिल्ह्यातील शिक्षक संवर्गाला, गडचिरोली जिल्ह्यातीलच नव्हे तर राज्यातील शिक्षक संवर्गाला न्याय मिळावा, आर्थिक असो सामाजिक असो, शैक्षणिक काम तर आपण करतात पण आर्थिक आणि सामाजिक न्याय कसा मिळेल या दृष्टीनं आम्ही सातत्यानं प्रयत्न करत आलो आहोत. यामध्ये निश्चित रूपानं आपले काही प्रश्न मार्गी लागले, काही प्रश्न राहिले. राहिलेल्या प्रश्नांच्या संदर्भानं काल आता आम्ही विषय नियामक घेतली होती आणि विषय नियामकमध्ये पुढील 3 वर्षासाठी कार्यकारिणी निवडली आहे. ते निश्चित रूपानं जे नवीन पदाधिकारी होणार आहेत आज, ज्यांची अधिकृत घोषणा आज होणार आहे, ते निश्चित रूपानं सोडवतील. मंचावर प्रामुख्यानं आपल्या विधानसभा क्षेत्राचे आमदार रामदासजी मसराम सर आहेत आणि राज्यामध्ये, संपूर्ण राज्यामध्ये प्रश्न मांडण्यासाठी आपले राज्याध्यक्ष विजयजी कोंबे सर आहेत. कोंबे सर बऱ्याचदा आलेत आणि आमदार साहेब आपल्या जिल्ह्याचे असल्यामुळे यांना भौगोलिक परिस्थितीच्या संबंधानं माहिती आहे. आपल्या जिल्ह्याच्या लांबी रुंदीच्या संबंधानं जवळपास 50 किलोमीटर बाय 450 किलोमीटरचा हा संपूर्ण गडचिरोली जिल्हा आणि या गडचिरोली जिल्ह्यामध्ये काम करत असताना आपण पाहता ज्या प्रदेशात गेलो आपण, उत्तरेकडे गेलो आपण तर वेगळी बोलीभाषा आहे, मधात आलो तर वेगळी बोलीभाषा आहे. आपण जसजसं दक्षिणेकडे जाऊ तसतशा बोलीभाषा बदलत जात आहेत. उत्तरेकडे बहुतांशी धमदी आणि धमदी समाज आहे प्रामुख्यानं आणि आदिवासी समाज आहे, मधात आपला मराठी समाज आहे. पण आपण चामोर्शीपासून जसजसं पुढे जाऊ तसतसा बंगाली समाज आहे, बंगाली समाज नंतर आदिवासी समाज, तेलुगू समाज, ह्या विविध प्रकारच्या भाषा गोंडिया, माळी, तेलुगू, बंगाली ह्या आणि छत्तीसगडची भाषा जी आहे, आम्ही धमदी समाज म्हणतो त्यांना, त्या भाषा विविध प्रकारच्या भाषा आहेत. या विविध प्रकारच्या बोली भाषा असतानाही आपल्या या गडचिरोली जिल्ह्यातील शिक्षक अतिशय प्रामाणिकपणे विद्यादानाचं पवित्र काम करत आहे. आणि हे पवित्र काम करत असताना ज्या ज्यावेळी अडचणी येतात त्या त्यावेळी निश्चित रूपानं आम्ही प्रशासनापुढं किंवा सरकार दरबारी आपल्या अडचणी मांडत असताना आम्ही निश्चित रूपानं मांडतो. आज गडचिरोली जिल्ह्याच्या शैक्षणिक प्रगतीचा आढावा घेत असताना निश्चित रूपानं असं म्हणेन मी की गुणवत्तेच्या दृष्टीनं गडचिरोली जिल्हा कुठेही मागे नाही. या विरुद्ध परिस्थिती दुसरी आहे की जेव्हा की आपल्या गडचिरोली जिल्ह्यात जवळपास 4200 पदं मान्य आहेत, या 4200 पैकी 1200 पदं रिक्त आहेत. 1200 पदं रिक्त पदं भरण्यासाठी सातत्यानं आपण मागणी करत आहोत सरकारकडे आपण, पण अद्यापही आपल्याला 1200 रिक्त पदांची भरती व्हावी या दृष्टीने शासनाने एक कंत्राटी शिक्षक काढलं पद, आणि या कंत्राटी शिक्षकांमध्येही 1200 पदांपैकी फक्त 410 पदं, म्हणजे 4200 मध्ये 1200 पदं कमी, 1200 म्हणजे 4000 पैकी 3000 लोक फक्त कार्यरत असताना गडचिरोली जिल्ह्याचा शिक्षणाची धुरा हे सलग सातत्यानं वाहत आहे.
यानंतर विशेष अतिथी म्हणून लाभलेले माननीय रामदासजी मसराम, आमदार, आरमोरी निर्वाचन क्षेत्र यांनी मार्गदर्शन केले.
या मेळाव्याच्या निमित्तानं महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती याचा इतिहास या ठिकाणी वाचनामधून सांगण्यामधून आपल्याला ज्ञात आहे. खऱ्या अर्थानं शिक्षक समिती ही जे आपलं ब्रीद आहे, न्यायाची चाड अन्यायाची चीड, जेव्हा जेव्हा अन्याय होतो तेव्हा तेव्हा मग अन्याय केवळ आपल्या शिक्षकावर नाही तर आपल्या चिमुकल्यांना ज्यांचं आमचं कर्तव्य आहे शिक्षक म्हणून आपण ज्यांचं करिअर घडवण्याचं काम करतो त्या चिमुकल्यावर जेव्हा अन्याय होईल, समाजावर जेव्हा अन्याय होतो तेव्हा तेव्हा महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती ही आक्रमक होऊन लढा उभारून शासनाचा नेहमीच विरोध करत आलेले आहे. शासनाच्या अनेक पालिशा ह्या ग्रामीण भागातील गोरगरीब लोकांच्या मुलांच्या विरोधामध्ये काही शासनाचे उपक्रम असे राबविले जातात की त्याचा फटका सर्वसामान्य कुटुंबातील मुलांना बसत असतो. आणि म्हणून आपली संघटना ही सदैव सर्वांच्या विकासासाठी, सर्वांच्या सहकार्यासाठी, सर्वांना सोबत घेऊन चालणारी अशी संघटना आहे. आणि या संघटनेला खऱ्या अर्थानं जे आमचे जिल्हाध्यक्ष म्हणून धनपाल भाऊ मिसाळ आहे यांनी अत्यंत सुंदर प्रकारे सगळ्यांना एका धाग्यात बांधून सर्वांसोबत प्रेमाची भावना सर्वांना सोबत घेऊन, म्हणजे त्यांच्या जसं राजकारणी लोकांचे जे गुण पाहिजेत की तोंडात साखर, डोक्यावर बर्फ आणि पायात भिंगरी, ते गुण आदरणीय धनपालजी मिसार यांच्याकडून आम्हाला घेण्यासारखे आहेत. ते मला नेहमी सांगत असतात. मी थोडासा लवकर भावनिक होऊन काही गोष्टी माझ्याकडून घडत असतात आणि ते मला नेहमी, आता खरं म्हणजे ते माझे मार्गदर्शकच आहेत. आणि माझ्या जे काही आज पॉलिटिकल करिअर माझं या ठिकाणी घडत चाललेलं आहे, घडलं आहे, आमदार म्हणून मी काही या ठिकाणी आज आपल्यासमोर बोलतो आहे, त्यामध्ये आपल्या सगळ्यांचा, माननीय धनपाल भाऊ त्याच्यामध्ये इन्क्लूड, आपण सगळ्यांचा फार मोठा वाटा आहे.
यानंतर विशेष अतिथी म्हणून लाभलेले विधान परिषदेचे आमदार माननीय अभिजितदादा वंजारी यांनी मार्गदर्शन केले.
करतो. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक आपल्या महाराष्ट्राचं आद्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, स्त्री शिक्षणाची सुरुवात ज्यांनी केली अशी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, आपल्या स्वातंत्र्याच्या आंदोलनाचे जननायक महात्मा गांधी, आपल्या भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बिरसा मुंडा आणि सर्व या विभूतींना मी अभिवादन करतो. आज या ठिकाणी राज्याच्या प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीनं गडचिरोली जिल्ह्याच्या सर्व प्राथमिक शिक्षकांच्या या मेळाव्यामध्ये उपस्थित आता ज्यांनी आपल्यासमोर मार्गदर्शन केलं आणि मूळचे जे शिक्षक पेशा ज्यांनी संपूर्ण जीवनभर ज्यांनी सेवा केली असे आपल्या आरमोरी विधानसभा क्षेत्राचे लोकप्रिय आमदार आदरणीय रामदासजी मसराम साहेब, या ठिकाणी आपल्या राज्याचे अध्यक्ष आणि मला असं सांगण्यात आलं की ही जी काही आपली महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती आहे, या शिक्षक समितीचं अध्यक्षपद विजयभाऊंच्या रूपानं पहिल्यांदा या ठिकाणी विदर्भाला मिळालं असे आमचे मित्र विजयभाऊ कोंबेजी, उपस्थित आपल्या जिल्ह्याचे मावळते अध्यक्ष. खरं म्हणजे मावळता हा शब्द कर्तृत्ववान व्यक्तीला शोभत नाही, कारण कर्तृत्ववान व्यक्ती एकदा कामाला ज्या माणसाने जीवनभर सेवा केली, जो माणूस जीवनभर कार्यामध्ये राहिला तो कधी मावळता असं होत नाही. आणि असे आमचे माजी जिल्हाध्यक्ष धनपाल मिसर साहेब, या ठिकाणी उपस्थित आपल्या राज्याचे सरचिटणीस रमेश रामटेकेजी, आपल्या विभागाचे विभागीय उपाध्यक्ष योगेश ढोरेजी, महिला आघाडीच्या पदाधिकारी रोशनीताई राखडेजी, उपस्थित असलेले सर्व सन्माननीय शिक्षक नेते आणि या सभागृहामध्ये उपस्थित असलेले सर्व केंद्रप्रमुख, विस्तार अधिकारी, विषय शिक्षक, पदवीधर शिक्षक आणि प्राथमिक शिक्षकांमधले सर्व उपस्थित घटक, उपस्थित आपले शिक्षक बंधू भगिनी आणि मित्र. आज या ठिकाणी मला तर पहिले त्या दिवशी आम्ही नागपूरमध्ये मिटिंग घेतली होती 10 ऑक्टोबरला, ज्या दिवशी ओबीसीचा आपला मोठा मोर्चा नागपूरमध्ये निघाला होता, त्या दिवशी विजयभाऊंची भेट झाली आणि त्यांनी मला सांगितलं की अशा पद्धतीचा कार्यक्रम होणार आहे. आणि म्हणून मला वाटलं की बा बोलवलं नाही बोलवलं, जसं एखादा उपाशी माणूस हा जेवण शोधत राहतो तसं शिक्षकांचा किंवा पदवीधरांचा मेळावा राहिला तर मी म्हटलं बोलवा की नाही बोलवा.
मतं मागायचं आहे, यायचं आहे, तुमच्यासोबत राहायचं आहे, तुमचे प्रश्न मांडायचे आहे, तर आपण या कार्यक्रमाला गेलं पाहिजे. आणि म्हणून मग मी धनपाल भाऊंना मीच फोन लावला की म्हणे मी या कार्यक्रमाला येऊ का, तर ते म्हणाले की तुम्ही याल का म्हणा. म्हटलं तुम्ही नाही म्हणाल तर ठीक आहे, पण मी येतो या कार्यक्रमाला, मला आवडेल या कार्यक्रमाला यायला. आणि म्हणून आज या ठिकाणी मला येण्याची संधी मिळाली. मित्रांनो, राज्यातल्या शिक्षणाच्या संदर्भामध्ये मसराम साहेबांनी सुद्धा या ठिकाणी आपलं या ठिकाणी निवेदन केलं. त्यांनी आपल्या भाषणाच्या माध्यमातून अनेक समस्या सांगितल्या आणि खरं म्हणजे हे सरकारचं अपयश आहे. कारण काय की मी सुद्धा विद्यापीठ स्तरावर मी पुष्कळ वर्ष काम केलं, 15 वर्ष मी सिनेट मेंबर होतो, माझ्या स्वतःच्या शिक्षण संस्था आहेत आणि उच्च व तंत्र शिक्षण विभाग सुद्धा मी अत्यंत जवळून पाहिलेला आहे. आणि आता गेल्या 5 वर्षापासून पदवीधर मतदारसंघाचा आमदार या नात्यानं शालेय शिक्षणाचा सुद्धा मला जवळून संबंध आला. सातत्याने अनेक प्रश्न मांडण्याची त्या ठिकाणी संधी मिळाली. जवळजवळ या 5 वर्षामध्ये 300 पेक्षा अधिक भाषणं करण्याची मला विधान परिषदमध्ये संधी मिळाली. याचं कारण असं, कारण मसराम साहेब तुमच्या सभागृहामध्ये 288 आमदार असतात, तुम्हाला वेळ नसतो, कारण त्या सभागृहामध्ये जेवढे मोठे नेते असतात, मग ते अजित पवार साहेब असतील, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, मग आपले सुधीरभाऊ मुनगंटीवार असतील, विजयभाऊ वडेट्टीवार असतील, नानाभाऊ असतील, किंवा जे जे मोठे नेते आहेत ते अधिकाधिक वेळ ते घेऊन घेतात आणि मग तिथे बाकीच्या आमदारांना खूपशी बोलण्याची संधी मिळत नाही, कारण तो वेळेचाही फरक राहतो. 15 दिवसाचं किंवा समजा मार्चचं आपलं अर्थसंकल्पाचं अधिवेशन असलं की साधारणतः ते 4 आठवड्याचं अधिवेशन चालतं, परंतु या सगळ्यामध्ये 288 आमदारांमध्ये नंबर केव्हा लागेल हा एक प्रश्न राहतो. पण आपल्या सभागृहामध्ये बोलण्याची भरपूर संधी मिळते. तर त्या ठिकाणी मंत्री जेव्हा आमच्या सभागृहामध्ये येतात तर तेव्हा त्यांच्या डोक्यावर आठ्या पडतात, कारण त्यांना माहित आहे की इथं तर सर्व तज्ज्ञ मंडळी आहे किंवा तज्ज्ञ म्हणण्यापेक्षा शिक्षण क्षेत्राशी संबंधित जास्त मंडळी राहतात आणि म्हणून आता काही हे आपल्याला सोडणार नाही अशा पद्धतीचा त्या ठिकाणी आविर्भाव त्यांच्या चेहऱ्यावर पाहायला मिळतो. आणि ते सत्य सुद्धा आहे, कारण 78चा आमचा हाऊस आहे, 78 मेंबर आमचे विधान परिषदेचे राहतात, 7 पदवीधर आमदार आहेत, 7 शिक्षक आमदार आहेत आणि मग बाकी राज्यपाल नियुक्त आमदार आहेत, आमदारांमधून निवडून आलेले आमदार आहेत. अशी ती त्या सभागृहाची त्या ठिकाणी रचना आहे. आणि म्हणून त्या माध्यमातून अधिकाधिक वेळा या ठिकाणी शिक्षण क्षेत्रामध्ये बोलण्याची बऱ्यापैकी संधी मिळते आणि म्हणून त्या संधीचं सोनं करत करत अडबले सर आणि मी सातत्याने आपल्या क्षेत्रातले प्रश्न त्या ठिकाणी मांडण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो.
खालच्या सभागृहातील आणि वरच्या सभागृहातील, खालच्या सभागृहात आदरणीय रामदासजी मसराम सर आहेत आणि वरच्या सभागृहात ॲडव्होकेट अभिजितजी वंजारी साहेब आहेत. दोन्ही सभागृहात आपले हक्काचे माणसं आहेत आणि निश्चितपणानं आहेत. सन्माननीय राज्याध्यक्ष आणि जिल्हाध्यक्ष यांच्या समक्ष जुनी पेन्शन हक्क संघटनचे जिल्हाध्यक्ष आणि जिल्हा सरचिटणीस श्री बापू नवगडे सर, बापू मुनगाडे सर, आपण दोघांनी यावं आणि महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या समिती परिवारात या दोन शिल्लेदारांचा आपण घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, शिक्षक समितीशिवाय पर्याय नाही गडचिरोलीच्या मातीला, अशी ही गडचिरोलीची शिक्षक समिती सर्वांसाठी आदर्श आहे. महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन हक्क संघटनचे जिल्हाध्यक्ष श्री गुरुदेवजी नवगणे सर यांचं महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक प्रवेश करावा, संघटना प्रवेश करावा. तर आपलं समिती परिवारात मनपूर्वक स्वागत. यानंतर सरचिटणीस.
या मेळाव्यात शिक्षक बांधवांच्या विविध प्रश्नांवर व शिक्षण क्षेत्राच्या उन्नतीवर सखोल चर्चा झाली. माननीय राज्याध्यक्ष विजयजी कोंबे यांनी आपल्या प्रेरणादायी भाषणातून शिक्षकांना संघटित राहून शिक्षणाच्या उन्नतीसाठी कार्य करण्याचे आवाहन केले. ते पुढे म्हणाले, विद्यार्थ्यांना आधी घडवा, त्यांना शिकवा, हे तुमचे पहिले कर्तव्य आहे. बाकीची सर्व कामे त्यानंतर करा. या शब्दात त्यांनी उपस्थित शिक्षकांना शिक्षणातील मूलभूत मूल्यांची आठवण करून दिली. यानंतर पुढील 3 वर्षासाठी नवीन जिल्हा कार्यकारिणीची स्थापन करण्यात आली. या नवीन कार्यकारिणीतील सर्व पदाधिकाऱ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करून त्यांचे अभिनंदन करण्यात आले. नवीन पदाधिकाऱ्यांनी शिक्षकांच्या हितासाठी आणि शिक्षण क्षेत्राच्या उन्नतीसाठी निष्ठेने कार्य करण्याचा निर्धार व्यक्त केला. या भव्य सोहळ्याने शिक्षक बांधवांमधील एकता, निष्ठा आणि संघटनात्मक ताकद त्यांचे दर्शन घडविले. शिक्षकांच्या हितासाठी व शिक्षणाच्या गुणवत्ता वृद्धीसाठी कार्य करण्याचा दृढ संकल्प या मेळाव्यातून सर्वांनी व्यक्त केला. संपूर्ण कार्यक्रम अत्यंत शिस्तबद्ध, उत्साहवर्धक आणि एकात्मतेच्या वातावरणात पार पडला. या यशस्वी आयोजनाबद्दल जिल्हा समिती पदाधिकारी आणि उपस्थित सर्व शिक्षक बांधवांनी अथक परिश्रम करून हा कार्यक्रम यशस्वी केला.
कार्यक्रमाचे संचालन श्री डंबाजी पेंदाम सर यांनी केले, तर मान्यवरांचे आभार श्री योगेश ढोरे यांनी मानले. अशा प्रकारे मित्रांनो, शिक्षक मेळावा अत्यंत शिस्तबद्ध, प्रेरणादायी आणि यशस्वीरित्या संपन्न झाला. मित्रांनो, माझा व्हिडिओ नक्की आवडला असेल, माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.